नमस्कार मित्रांनो, मकर संक्रांतीला पतंग का उडवतात, काय आहे कारण, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांती हा सण सूर्यदेवाला समर्पित असतो. या सणाला खगोलशास्त्रामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. या दिवसापासून सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे सरकतो. मकर संक्रांतीपासूनच ऋतू बदलण्यास सुरुवात होते. देशभरात हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या उत्सवानिमित्त लोक पतंग उडवतात, तिळगुळाचे लाडू तयार करतात, नद्यांमध्ये स्नान करतात. अनेक ठिकाणी मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याच्या स्पर्धासुद्धा आयोजित केल्या जातात. आकाशात रंगीबेरंगी पतंगी दिसून येतात. पण तुम्हाला माहिती आहे का, मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग का उडवतात? आज आपण त्याविषयी सविस्तर जाणून घ्या. हिवाळा हा असा ऋतू आहे ज्या ऋतूमध्ये अनेकांना सर्दी खोकल्यासारख्या आजाराचा धोका जास्त असतो. या ऋतूमध्ये अनेकजण कमकुवत रोगप्रतिकारक शक्तीमुळे आजारी पडतात. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी नव्या ऋतूच्या आगमनाच्या वेळी जंतू आणि जीवाणू नष्ट करण्यासाठी अनेकजण सूर्यप्रकाश घेतात. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यप्रकाश घेणे आरोग्यासाठी फायदेशीर असते. ही सूर्यकिरणे विविध आजारांवर उपचार करण्यासाठी फायदेशीर असतात. हा उपक्रम अधिक उत्साही बनवण्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी हळूहळू सूर्यप्रकाश घेताना पतंग उडवणे ही परंपरा अस्तित्वात आली. या यामागची धार्मिक मान्यता अशी आहे. काहींच्या मते मकर संक्रांतीच्या वेळी पतंग उडवण्यामागे वेगळे कारण असू शकते. एक अशी मान्यता आहे की आकाशात पतंग उडवणे हिवाळाभर विश्रांती घेत असलेल्या देवतांना जागे करण्याचा अलार्म म्हणून काम करते. या संबंधित आणखी एक असा समज आहे की पतंग स्वर्गात प्रवेश करत देवतांचे आभार मानते. आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव. पतंग उडवण्याची ही जुनी परंपरा अतिशय उत्साहाने साजरी केली जाते. गुजरातसारख्या ठिकाणी पतंग उडवण्याची स्पर्धा आयोजित केली जाते. गुजरातमध्ये दरवर्षी आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव साजरा केला जातो. या महोत्सवामध्ये सहभाग घेण्यासाठी केवळ देशभरातूनच नव्हे तर जगभरातून असंख्य लोक येतात. या महोत्सवाची तयारी काही महिन्यांपूर्वी सुरू होते. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.